तर आता दिवसभर काम केलेलं आहे मित्रांनो, हे पाहू शकतायत. एवढा अर्धा एकर वावर आहे ना, मी खुरपिलेलं आहे जवळपास. आणि आता जायचं आहे घरी, कारण की मला खूप चहाची तलब झालेली आहे मस्तपैकी. सोनाली काय तू झोपेतून उठलीस, चार दिवसभर खुरपितोय, काय लाज लाज आहे का नाही तुला?
नाही तुमचं ऐकत म्हणजे सगळं मी खुरपिलंय. मी मरणाची दमले, तोंडावर कळत नाही कोण दमलंय ती.
तोंड तोंडावरून मी तर सांगतो तू झोपेतून उठलीस.
आल्या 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 म्हणतात मला.
एका मिनिटमध्ये हे पण मित्र सांगताय तू झोपेतून उठलेली आहेस.
काय झालं माहिती का, खाली वाकून मूग लावलं ना, त्यामुळे केस ते बिघडलं. तर वाकून म्हणल्यावर केसाचं असं खाली जातातच ना, त्यामुळे विस्कटले.
हां हां.
तर आत्ता आले तर मला म्हणतात चल घरी. लाज तरी वाटले पाहिजे.
अरे साडेसहा वाजले सायंकाळचे मित्रांनो.
सगळं मीच खुरपिलं ना.
साडेसहाचा म्हणजे सहाच्या नंतरचा वेळ कोणती आहे खरं सांगा बरं. मस्तपैकी झणझणीत चहा प्यायची आहे का नाही? चहाची तलब झालेली आहे मला मस्तपैकी. हिला म्हणतो चल घरी चहा प्यायला, तर हे म्हणते अजून थोडा वेळ थांबा, अजून लय मोठा सूर्य आहे. तुम्हाला माहिती आहे उन्हाळ्याचा सूर्य तुम्हाला सात वाजता अंधार पडत नाही, पडतो का नाही? नाही पडत सात वाजता अंधार नाही. ते म्हणते अजून अर्धा पाऊण तास काम करू आपण, म्हणजे आपलं लवकर उरकन. अग
तसं पण आता आता नाही म्हणत, आता मला पण लय कंटाळा आला.
आता आलाय ना.
म्हणजे मीच दमले, मलाच म्हणत अजून थोडा वेळ.
अरे झोपलीस आणि तू काय दमलीस रे दिवसभर? मी मी अरे मी काम केलं, एकट्याने काम केलं, मी मी एकट्याने काम केलं.
झोपले काय मी? कुणी कुणी माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा,
हां मी केलंय. हां त्याकडे बघतोय
तिकडं नाही, तिच्यातली नाही, माझ्याकडे बघा. मी काम केलं.
मी केलंय.
वा वा, धन्यवाद. मी झोपली होती, आता मी काम करते, तुम्ही झोपा.
नाही नाही, मला आधी चहा करून दे घरी, बाकी तिकडं कुठं का जाईनास. मला आधी चहा प्यायची, चहा करून दे. चहा तलब झालेली आहे मला लय मोठी झणझणीत.
झणझणी काय झणझणी
तर पाहू शकता नंतर ही कपाशी आहे खुरपिली आणि मध्ये मूग लावलेला आहे. डबल पीक घ्यायचं आहे, एक तर पाऊस पडा नाही आणि यांचं चाललं डबल पीक घ्यायचं, कुठं नाही का नाही खुरपायला परत आड
त्यांना काय आम्हालाच लागता
काय लागतं तुम्हाला?
मूग आणि मुगाची डाळ.
अरे मुगाची डाळ लागते. एक तर मेघराज आहे ना, किती दिवस झाले, वीस पंचवीस दिवस झाले पाऊस आहे नाही. काल येते तर राहिला, परत गेलाय, असं परत वारं सुटलंय.
मी पैसे ते नाही घेतले.
हा ना. आणि आता मूग लावा कुठं काय करा काय करा, आता काय कसं करा करावंच काय काही कळा नाही मित्रांनो. पाऊस नाही, पाऊसही काय नाही आहे काय अजून जांभळ्या देते.
मला चहा पिऊ वाटलं नाही हो, मला पण चहा पिऊ वाटलाय.
हम्म. चला ना मग आता चहा प्या वाटला इथं
अजून लोक दिसणार रस्त्याने चाललेले.
आहे. ही फक्त बघत आहे आजूबाजूच्या बाया चालल्यात का घरी, चालल्यात का घरी, ते निघल्या का लगेच त्यांच्या मागे निघायचं. का तू आता गेलं तुला काही म्हणणार आहे का मी? हाय मग मी इथं मालक आहे तुझा, काही म्हणणार आहे का मी?
तुम्ही नाही म्हणणार मला, मी बघत तुम्हाला.
हां मग नसलं नसलं जायचं तर मग खुरपे अजून दोन चार पाहता त्याला काय ते खुरपे बरं.
आता हात बोट दुखायला लागले, बोट दुखायला लागले आता.
हां आता लागलं बोला की पोट बोट दुखायला तुझं.
मग दमले मी जास्त.
हं? एक तर शाळा पण नाही नीट शिकायची, कामं पण नाही नीट करायचं. मित्रांनो माहिती आहे का D pharmacy ATKT लागली फर्स्ट फर्स्ट इयरला, एक विषय उडाला आहे.
म्हणून जरा तिला आता जास्त टॉर्चर करतोय आज दिवसभर. खरं सांगतो मित्रांनो, मी कसलंच काम केलं नाही. मी मुद्दाम जस्ट आत्ता आलेलो आहे इथं. दिवसभर एकटीला मी खुरपायला लावलेलं आहे.
राहू द्या.
हा, राहू दे.
ATKTचा एवढा काही विषय नसतो, एक विषय असते तर मी पण विंटरला देऊन टाकेन.
अबा देशील पण क- कसं काय उडाला?
कसं काय म्हणजे मी काम केलं होतं तितकं, अभ्यास कमी काम जास्त केलं.
हा का? काय काम केलंय?
घरी घरून कॉलेजला पण जायचं, आल्यावर कॉलेजवरून आल्यावर रानात जायचं, संध्याकाळी आल्यावर घरी स्वयंपाक करायचा, अभ्यास करायचा कधी नाही, अभ्यास तरी करीत होते. झाले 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 पास.
लय स्ट्रगल केलं बरं का जीवनात. नाही नाही, तुझ्या मी काय नाराज नाही रे, खरंच नाराज नाही. मला माहिती आहेस, कॉलेज कॉलेज केलंस, घरचं काम केलं, सगळं सगळं हँडल करून तो विषय एक गेला, हे म्हणजे माझ्यासाठी लय भारी आहे.
खरं खरं कसं बोलले?
फेल झाली असतीस का फेल झाली असतीस का तरी मी तुला काहीच म्हणलं नसतं, काहीच म्हणलं नसतं, काहीच नाराज राहिला असतो, पण काहीच म्हणलं नसतं, कारण की तेवढं हे केलंच ना.
Thanks. एक विषय गेला तुम्हाला व्हिडिओसाठी म्हणायला लागले बरं का, इतके दिवस रिझल्ट लागला झाला पण मला म्हणले नाही, नाराज नाही म्हणून.
नाही तसं नाही मित्रांनो, कारण की आता तुम्ही पण व्हिडिओमध्ये पाहिलं असेल इंस्टाग्रामला कंटिन्यू काम करताना, म्हणजे कॉलेजवरून आलं का काम करायचं, रात्रीच्या वेळेस थोडाफार अभ्यास करायचा आणि कॉलेज करायचं. म्हणजे ATKT एक एक विषय गेला त्यात काही हरकत नाही. बऱ्याच जणांचे विषय जातात D pharmacy ला. असो, तर हे जांभळ्या गेलेली आहे. आता मी पण हिला घरी घेऊन जातो, कारण की कवर असंच बसन अंधार पडेस तर.
चहा आता तुम्हीच करणार.
बघा ना, शेजारच्या बाया चालल्यात का नाही, चालल्यात का नाही. आणि ज्यावेळेस शेजारच्या बाया घरी जाता दिसत्याल त्यावेळेस त्या सासूबाईचा पण ताण नाही की इतकं लवकर घरी कम आलीच म्हणून.
हे आता निघायला लागलं, आता जास्त चमकलं.
हा, सासूबाई दिलीच तिकडं दिंडीत हाकून.
हाकून नाही दिली त्यांनी, यांनी गेलं जरा, म्हणजे त्यांना आवड होती जायची,
<laughs> म्हणजे असं आहे का?
हाकून दिले.
नाही, मला वाटलं हाकून दिली काही धाक बिकून नाही म्हणून. कवा उठा कवा चाला राहत.
पिशवी घेते घरी, चूल पेटायला काम आहे. सरकारने रॉकेलच बंद केलं.
हम्म, हम्म, हम्म. तर मित्रांनो, तुझा घरी आता मी झोपतो मस्तपैकी रानात.
मला चहा प्यायचा होता, उठा.
तर मित्रांनो, आपले ब्लॉग कंटिन्यू पाहत जा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की गावाकडील आमचे जे जीवन आहे ते तुम्हाला पाहायला भेटेल. जसं इंस्टाग्रामवरती सपोर्ट केला आहे करताय, तसंच आम्हाला यूट्यूबवरती सपोर्ट पाहिजे बरं का तुमचा. आणि आम्हाला आयडिया देत जा इंस्टाग्रामवरती कसले कंटेंट टाकावं, म्हणजे शेतकऱ्याचे जे कंटेंट आहेत ते टाकत होतो आम्ही, आणि त्यातून तुम्हाला काही जर सुचलं तर ते पण आम्हाला नक्की टाकत जावा.
पाणी प्यायचं तुम्हाला?
नको आता. तर आता जातोय घरी मित्रांनो, बाय.